नमस्कार मित्रांनो, भावनाचे पती परदेशात काम करायचे. ती तीन महिन्यांची गरोदर होती, पण तिच्या पतीने तिच्यासाठी जो काही खर्च पाठवला ते पैसे तिचा मोठा दीर आणि सासू भावनाकडून काढून घ्यायची. ती गरोदर राहिली तेव्हा उपासमारीमुळे तिच्या मुलाचा मृत्यू झाला आणि सासूने तिला दोष दिला. तेव्हा वाटले की भावनाने मुलाला जाणून बुजून मारले आणि मध्यरात्री त्या दोघांनी भावनाला घराबाहेर ढकलले. ती रस्त्याच्या कडेला बसून रडत होती. तेवढ्यात अचानक एक बाई भावनाला सोबत झोपडीत घेऊन आली. आत पाऊल टाकताच तिकडे स्वतःच्या नवऱ्याला पाहून भावना किंचाळली. तो तिचा दीर, तिचा परदेशी नवरा त्या झोपडीत. ती चक्कर येऊन पडली आणि डोक्याला जबर जखम झाली आणि शुद्धीवर आल्यावर तिचे भानच हरपले, कारण तिचं जगण्याचं एकमेव साधनही तिच्यापासून हिरावून घेतलं गेलं. त्यामुळे ती पैशासारखी सगळी क्रूरता सहन करत होती. प्रत्येक दुःखाचे लोट ती सहन करत होती, पण तो छोटासा जीवही तिला सोडून गेला. तीन महिन्यांची गरोदर असलेली भावनाला शुद्धीवर येताच ही बातमी मिळाली की तिचे मूल कायमचे तिला सोडून गेले आहे. मुलाच्या मृत्यूची बातमी ऐकून भावना पुन्हा एकदा खूप रडली. ती शुद्धीवर आली तेव्हा तिच्यासाठी काहीही उरले नाही. कितीतरी वेळ ती तिच्या मुलाबद्दल अश्रू ढाळत राहिली, पण तिच्या अश्रूंना कोणी हात लावणारा नव्हता आणि तिची पर्वा करणारे कोणी नव्हते. तिच्या जवळच बसलेल्या तिच्या सासूने तिच्याकडे द्वेषपूर्ण नजर टाकली आणि ती असे काही बोलली की भावनाचा आत्मा हादरला. तिची सासू म्हणू लागली, तुला मूल नको होतं हे मला आधीच माहिती होतं. हे मूल तुझ्या घशातील काटा होता, त्याच्यामुळे तुझे स्वातंत्र्य संपत होते, म्हणून तूच त्याला मारलेस. दाद दिली पाहिजे तुझ्या हिमतीला. त्या मागच्या कृतींचीही मला चांगली जाणीव आहे. तुला वाटतं की मी इतकी मूर्ख आहे की मला समजू शकत नाही की एका चांगल्या बाईचं मूल अचानक कसं मेलं. सागरने मला आधीच सावध केलं होतं की ती लवकरच असे काहीतरी करेल, पण मी मूर्ख होते जो विचार करत होते की जर एखादी स्त्री असे तिच्या मुलांशी असे कधीच करणार नाही. पण माझा मोठा मुलगा बरोबर आहे. तुझ्यासारखी या जगात इतकी वाईट चारित्र्य असलेली दुसरी कोणतीही स्त्री नाही. सासूने भावनाला इतक्या धारदार नजरेने पाहिले होते की तिला जाग आली आणि मग रडत रडत माफी मागितली की का मी काही केलं नाही, कळत नाही मूल कसं मेलं.
सकाळपासून ती घरकामात व्यस्त होती. अचानक चक्कर आली आणि मग हे सगळं झालं. मग त्या जुलमी सासूने तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. ती म्हणाली की तुला तुझ्या प्रियकरांना भेटण्याचे स्वातंत्र्य हवे होते, त्यामुळे तू या मुलाचा खून केला. आणि त्यानंतर डॉक्टरांच्या मनाईला न जुमानता भावनाच्या सासूने तिला बळजबरीने रुग्णालयातून सोडले आणि पोटात गंभीर दुखू लागल्याने तिला रिक्षात बसवून घरी नेले. अशक्तपणामुळे तिला अजूनही चक्कर येत होती, पण भावनाच्या सासूवर त्याचा अजिबात परिणाम झाला नाही आणि तिने तिला ओढले आणि घरात फेकून दिले आणि म्हणू लागली, तुझ्या जीवनावश्यक वस्तू घे आणि आता निघून जा. तू माझ्या डोळ्यात धूळ आहेस, आता मी तुझे काही ऐकणार नाही, घरातून निघून जा. भावनाला वाटले की पृथ्वी फुटेल आणि ती त्यात समाविष्ट होईल. ती तिच्या सासूच्या पायाशी बसली, तिचे पाय धरून रडू रडत रड रडू लागली. माझ्या डोक्यावरून हे घर काढून घेऊ नकोस, हे माझे पतीचे घर आहे, मी येथे सन्मानाने राहते. पण भावनाच्या सासूला तिची दया आली नाही. आजवर त्यांचा मोठा मुलगा सागर म्हणजे भावनाचा मोठा दीर, तो सुरुवातीपासूनच भावनाच्या विरोधात होता. तो नेहमीच भावनाला वाईट व्यक्तिरेखा असल्याचे सिद्ध करण्यात टपला होता. भावनासाठी त्याची स्वतःची दृष्टी खराब असताना दुर्बुद्धीच्या भावावर पडदा पडताच त्याने जाणीवपूर्वक भावनाविरुद्ध असा सापळा रचला जो स्वतः वाईट गोष्टी करायचा आणि दोष भावनावर पडायचा. कुठल्या ना कुठल्या बहाण्याने तो भावनाला छतावर बोलावत असे. तो तिच्याशी अश्लील बोलायचा आणि नंतर सासूला म्हणायचा की भावना गल्लीतील मुलांसोबत फेऱ्या मारते म्हणून ती छतावर जाते. भावना सर्व बाजूंनी वाईटरित्या अडकली होती. तिचा नवरा सोबत नव्हता, तो परदेशात होता. त्यामुळे तिला सासू आणि दिरासोबत जगावे लागले. पण हे दोघे मिळून आपल्याकडून हे छत हिरावून घेतील आणि तिला लाचार करतील हे तिला माहिती नव्हते. भावनाच्या सासूने तिला घराबाहेर काढले आणि तीही पोटदुखीमुळे बाळंतीण रस्त्याच्या कडेला बसली होती. तिच्याकडे अश्रू ढाळण्याशिवाय पर्याय नव्हता. ना तिच्याकडे तिच्या नवऱ्याचा पत्ता होता, ना त्याच्या नावाचा फोन नंबर होता जिथे ती त्याच्यापर्यंत पोहोचू शकते. विभोरशी लग्न करण्यासाठी तिने स्वतःचं माहेर विसरली होती. सगळे संबंध तोडले होते. आता तिच्याकडे परत जाण्याचा मार्ग नव्हता. त्यामुळे तिला असे रस्त्यावरचे आयुष्य जगावे लागेल असे वाटत होते. ती ढसाढसा रडायला लागली. आत्महत्येचे विचार तिच्या मनात वारंवार येत होते. जगण्याचं कोणतेच कारण नव्हते. तिला तो काळ आठवू लागला. तेव्हाच ती पहिल्यांदा पती विभोरला भेटली.
त्यावेळी त्यांची पहिली भेट झाली जेव्हा भावनाच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आणि विभोर तेथे त्या हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉय म्हणून काम करत होता आणि वडिलांचीही काळजी घेतली. दररोजच्या या बैठकामुळे भावना आपोआप परिपूर्णतेच्या जवळ आली. तिने त्याच्या वडिलांबद्दल प्रश्न विचारले. ती विभोरशी वैयक्तिक प्रश्नांवर उतरली आणि नंतर दोघांनी नंबरची देवाणघेवाण केली. काही दिवसातच तिचे कुटुंबीय बरे होऊन घरी आले, पण विभोरने भावनाला फोन करणे सोडले नाही. विभोर फार शिकलेला नव्हता. तो इंटरमिजिएट होता आणि त्याने मोजकेच कोर्स केले होते. त्यामुळे त्याला वॉर्ड बॉयचे काम मिळाले. त्याचे उत्पन्न काही विशेष नाही. प्रेम असेल तर माणसाला काहीच दिसत नाही. विभोरचे हृदय चांगले होते. तो शुद्ध हेतूचा होता. फक्त भावनाला त्याने पाहिले आणि तिला त्याचे हृदय दिले. दोघांमधील संबंध वाढतच गेले. त्यांचे प्रेम मैत्रीच्या पलीकडे गेले. प्रेमात पडल्यावर विभोर पुन्हा पुन्हा लग्नाविषयी बोलू लागला. भावनाला हेच हवे होते. पण तिचे घरचे तिचे लग्न एका सामान्य व्यक्तीशी करणार नाहीत हे तिला माहिती होते. कारण ते खूप उच्च विचाराचे होते. ते एका चांगल्या आणि श्रीमंत कुटुंबातील होते. तिचे वडील वकील होते आणि त्यांनी आपली मुलगी अशा मुलाला कधीच दिली नसती ज्याला नीट शिक्षणही घेता आले नाही. त्यामुळे भावना संकोचली, पण विभोरचे प्रेम खरे होते म्हणून तो संबंध पाठवण्याचे बोलत राहिला. आणि मग खूप विचार, समज आणि धैर्यानंतर त्याला नात्याला पाठवण्याची परवानगी दिली. विभोरने आई आणि मोठ्या भावाला तारण म्हणून पाठवले. पण त्याचा मोठा भाऊ सागर इतका अशिक्षित होता की तो भावनाच्या वडिलांशी नीट बोलू शकत नव्हता. आईसुद्धा भावनाच्या मोठ्या घराकडे विचित्र नजरेने पाहत होती. विभोरच्या आईची नजर घरगुती गोष्टींवर जास्त होती आणि भावनाच्या वडिलांना हे लगेच कळले. तो वकील होता. त्याचे डोळे खोलवर होते. लोकांचा न्याय करण्याची क्षमता त्यांच्यात होती. त्यांनी पहिल्या यादीत हे नाते नाकारले नव्हते आणि भावनाला समजावून सांगितले की विभोर चांगला मुलगा असला तरी त्याचे कुटुंब खूप अज्ञानी आणि लोभी लोक आहेत. विभोरचा मोठा भाऊ सागरही नोकरी करत नसून तोही विभोरच्या पगारावर फुकटचा खात होता. तो एक क्षुद्र आणि स्वार्थी माणूस होता. म्हणून भावनाच्या वडिलांनी तिला समजावले, अशा लोकांशी आयुष्यभर सहवास करणे मूर्खपणाचे ठरेल. मात्र भावनाचे विभोरवर इतके प्रेम होते की तिने वडिलांशी भांडण केले आणि नतमस्तक झाल्यानंतरच लग्न करणार असल्याचे सांगितले.
तिच्या वडिलांनी तिला कोणत्याही परिस्थितीत विभोरसोबत पाठवणार नाही असे स्पष्ट सांगितले आणि विभोर भावनावर रागावला होता. तो म्हणाला की मी माझ्या आईला मोठ्या कष्टाने तुझ्या घरी पाठवले होते. त्यांनी माझ्यासाठी दुसरी मुलगी आधीच पसंत केली होती, पण तुझ्या घरच्यांनी असा नकार देऊन माझ्या आईचा अपमान केला. आता तू स्वतः माझ्याकडे यावे आणि आम्ही न्यायालयात जाऊ. हे ऐकून भावना खूप घाबरली. तिने कधीच आईवडिलांचे ऐकले नाही, तरीही हे नाते या मार्गाने निश्चित व्हावे आणि तिचे लग्नही चांगल्या मार्गाने निश्चित व्हावे असे तिला वाटत होते. इतर मुलींप्रमाणे तिलाही तिच्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली जायचे होते, पण इथे सगळे प्रकरणच बिघडले होते. त्यामुळे आज एकीकडे ती तिच्या वडिलांना पटवून देत होती की विभोरला पुन्हा एकदा तिच्या कुटुंबाला पाठवायला पटवून देत होती, पण दोन्ही बाजूंनी स्पेशल नकार आला. भावनाचे वडील विभोरच्या कुटुंबाला भेटायला तयार झाले नाहीत. मग तो आईला पाठवण्याच्या बाजूने होता. त्याचं एकच बंधन होतं, त्याचं एकच म्हणणं होतं की दोघांनी कोर्ट मॅरेज करावे. याच याचं त्याचं भावनावर खूप प्रेम होतं, पण तो त्याच्या आईवरही खूप प्रेम करत होता आणि भावनाच्या आईवडिलांनी त्याला त्याच्या आईसमोर कसे नाकारले याचा त्याला राग आला होता. जेव्हा भावना दोन्ही बाजूंनी पूर्णपणे वेगळी होती तेव्हा तिने पुन्हा तेच केले. कारण लोक ते प्रेमाने करतात. प्रेमाने त्याचे खरे रंग दाखवले आणि एका रात्री भावनाने तिच्या वस्तू पॅक केल्या आणि घर सोडले. दुसऱ्या दिवशी सकाळी ती कोर्टात होती आणि ती विभोरची बायको झाली. कोर्टात हजर झाल्यानंतर ती आपल्या घरी परतली, पण तिच्या वडिलांनी तिच्यासाठी घराचे दरवाजे कायमचे बंद केले होते. ते भावनाला म्हणाले की काही दिवसात तुला तुझी चूक जरूर लक्षात येईल. आपल्या चुकीच्या निर्णयाचा तिला आयुष्यभर पश्चाताप होईल आणि मग पालक आपल्या मुलांच्या बाजूने कसे निर्णय घेतात हे तुला समजेल. जिद्द असलेले लोक मागे हटत नाहीत. त्यांचे स्वतःचे नियम होते. त्यामुळे त्याने आपल्या घरीच भावनाला येण्याची परवानगी दिली नाही आणि मग विभोरचा हात धरून ती सासरी पोहोचली, जिथे नवीन चाचण्यांची मालिका अशीच सुरू झाली. जगाकडे त्यांचे जीवन बंद होते. विभोरने आईला न सांगता लग्न केले म्हणून तिचा दारात तिच्या दारात भावनाला पाहून एकच गोंधळ उडाला. मुलीच्या वडिलांनी आमचा अपमान करून आम्हाला घरातून हाकलून दिल्याचे त्यांनी सांगितले. तिला आपली सून बनवायला तिने आमच्या तोंडावर नकार दिला होता. विभोरने मोठ्या कष्टाने आईला भावनाला सून म्हणून स्वीकारायला पटवून दिले. मुलाला दाखवण्यासाठी आईने भावनाला घरात तिला जागा दिली, पण ती तिला कधीच तिच्या हृदयात जागा देऊ शकली नाही.
त्यांच्या दृष्टीने ते खूप होते, त्यामुळे त्यांचा अपमान झाला. मग याच घरात दीर सागरने तिच्यासमोर नवीनच अडचण निर्माण केली होती. त्याने आईला वारंवार सांगितले की भावना ही वाईट चारित्र्याची मुलगी असावी, जिने विभोरला अडकवले होते आणि हे भावनाच्या सासूच्याही मनात होते. विभोर आणि भावनाने एक महिना एकत्र घालवला. दोघेही एकत्र आनंदी होते. पण विभोर गेल्यानंतर भावनाचे काय झाले? तिला तिची खूप काळजी वाटत होती. सासूबाईंनी घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावर टाकल्या होत्या आणि तिला टोमणेही मारत होत्या. ती तिला येऊन सांगायची की ती त्याच्या घरी सून म्हणून रिकाम्या हाताने आली होती आणि आता ती तिच्यावर ओझे झाली आहे. भावनाने ही गोष्ट विभोरला सांगितली असती तर त्याला खूप काळजी वाटली असती. आणि हे बघून हळूहळू तिची जीभ तिच्या सासूबद्दल तक्रार करणे बंद झाली. ती फक्त मूकपणे हे सर्व सहन करत होती. कधी कधी तिला वाटायचे की तिचे वडील बरोबर होते. विभोरचे कुटुंबही चांगले राहिलेले नाही. तिला तिच्या घराची खूप आठवण येत होती. अनेकदा आईला आठवून ती खूप रडायची. पण मग विभोरच्या प्रेमाने तिची प्रत्येक जखम भरून निघायची. मग लग्नाच्या दुसऱ्याच महिन्यात विभोरची नोकरी गेली आणि तो बेरोजगार झाला. तर हा त्रास भावनाच्या मुळावरही आला की तिची वाईट चाल आहे आणि तिच्या येण्याने विभोर बेकार झाला आहे. त्यामुळे भावनाला खूप आश्चर्य वाटले की सागर हा घरचा मोठा मुलगा आहे, पण तो दिवसभर घरात बसून भाकरी तोडतो. फक्त विभोरला नोकरी गमावण्याबद्दल काहीच बोलत नाही. त्याने एवढा मोठा कोलाहल निर्माण केला की भावनाने त्याचे तोंड बघणे बंद केले. नोकरीची समस्या अजून संपलेली नव्हती जेव्हा देवाने त्यांना एक चांगली बातमी दिली, जी ऐकून कोणत्याही जोडप्याला खूप आनंद होईल. पण या आनंदाच्या बातमीने त्यावेळी या जोडप्याला खूप काळजी वाटली होती. ती आई होणार आहे हे जाणून विभोरला खूप काळजी वाटू लागली, कारण नोकरीची व्यवस्था करता येत नव्हती आणि घरची परिस्थिती खूपच बिकट झाली होती आणि भावना सुद्धा त्यामुळे खूप काळजीत होती. तिची तब्येत बिघडली होती. तिला डॉक्टरकडे जावे लागले, औषध घ्यावे लागले, अल्ट्रासाऊंड करावे लागले, पण या सर्व गोष्टींसाठी पैसे नव्हते. परिपूर्णता खूप उच्च आहे. त्याला मित्रांकडून पैसे उसने घेऊन बसने औषधं आणणे शक्य झाले. अजून पंधरा वीस दिवस उलटले आणि विभोरला अजूनही नोकरी मिळू शकली नाही. परिस्थिती अशी होती की बेरोजगारांची फार काळजी होती आणि त्यांच्या यादीत आणखी एका चमत्काराची भर पडली. नोकरीच्या शोधात रात्रंदिवस काम केले, पण तरीही नोकरी मिळाली नाही. आणि एके दिवशी अचानक विभोरने सांगितले की त्याला परदेशात नोकरी मिळाली आहे आणि आपल्या मुलासाठी त्याला परदेशात जावे लागेल. हे ऐकून भावना रडायला लागली आणि तिने विभोरला ती तिला सोडून जाऊ नकोस अशी स्पष्ट मनाई केली. पण विभोर म्हणाला, जर मला तुझं आणि मुलाचं भविष्य घडवायचं असेल तर ती मजबुरी आहे, त्यामुळे मला जावे लागेल, कारण इथे माझी आई आणि भावांसह तुझा आणि तुझ्या मुलाचा खर्च मी उचलू शकत नाही. हे ऐकून भावनालाही खूप राग आला. ती म्हणू लागली की तुझा भाऊ घरी बसला आहे, त्याला तू नोकरी शोधायला का म्हणत नाहीस? विभोर उत्तर देण्यापूर्वी सागर त्याच्या खोलीत कसा आला आणि रागाने बोलू लागला, हे मला कळले नाही. माझ्या भावाला माझ्या विरुद्ध भडकवणं बंद कर. तुझ्या पावलांमुळे आमचं घर उद्ध्वस्त झालं आहे आणि तुला भावाला भावाशी भांडण लावायचं आहे. विभोर अचानक उभा राहिला आणि भावाला समजावण्याचा प्रयत्न केला की असं काही नाही, पण भावाला कळलं नाही की एवढा गदारोळ का झाला. आधारही कुठून कुठे पोचला होता. विभोरला परदेशात नोकरी लागल्याचे कळाले की सासूने विभोरचे पाय धरले आणि त्याला सांगितले की बायकोचे रूप बघून थांबू नको, तर आपल्या सर्वांच्या भविष्याचा विचार कर. जा, जिथे मी तुझी बायको आणि मुलांची काळजी घेते. तिने विभोरला वचन दिले की ती बाळाची आणि सुनेची पूर्ण काळजी घेईल आणि हे ऐकून विभोर तृप्त झाला. यामागे घरात काय घडले हे त्यालाही कळले नाही. भावनाचे रडणे आणि प्रार्थना करणे निरुपयोगी झाले आणि वीस दिवसानंतर विभोर परदेशात निघून गेला आणि मागून भावना एकटीच राहिली. सासूबाईंनी आठवडाभर तिची काळजी घेतली, पण यानंतर सागरने तिला अशा प्रकारे बदलले की तिच्या चेहऱ्यावर शेवटपर्यंत सागरने त्याच्या आईला पूर्णपणे भावनाच्या विरोधात वळवले आणि तिला असे म्हणू लागला, ती एक वाईट चारित्र्य आणि तत्वहीन मुलगी आहे, जिने तिच्या पतीनंतर इतर मुलांशी डेटिंग करायला सुरुवात केली आहे. आणि या कारणावरून भावनाची सासूनेही तिच्याकडून मोबाईल हिसकावून घेतला आणि तिने घराबाहेर पडणेही बंद केले. यापूर्वीही ती कुठेही गेली नव्हती. आता ती पूर्णपणे चार भिंतीत बंदिस्त झाली आहे. अगदी गच्चीवर जायला बंदी होती आणि जेव्हा कधी भावनाची साधू सासू घरी नसायची मग सागर त्याच्यापेक्षा खूप वाईट बोलू लागला. त्याच्या दुर्दैवामुळे त्याने अजून लग्न केले नाही आणि म्हणून त्याने भावनासह विचित्र गोष्टी केल्या. त्याचे बोलणे ऐकून भावना खूप घाबरायची, पण तिचा मोठा मुलगा तिच्याशी कसा बोलायचा हे ती सासूलाही सांगू शकत नव्हती. तिला स्वतःच्या नवऱ्याच्या घरात खूप असुरक्षित वाटू लागला आणि मग तिच्या पतीने पहिला महिना संपताच आईच्या खात्यात पैसे पाठवले.
त्याच्या आईने भावनाच्या खर्चासाठी पैसेही स्वतःकडे ठेवले होते आणि घरी जे काही भावना भोजन तयार करत होती ते त्यांना खाण्यास भाग पाडले होते. तिच्या ॲक्टिव्हिटीमुळे कधीकधी तिला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ खावेसे वाटायचे, पण भावनाच्या हातात एक रुपयाही नव्हता. अनेकदा सासूबाई तिचा वाटा खायची आणि मग भावना या जेवणापासूनही वंचित राहायची. ती खूप कठीण परिस्थितीतून जात होती. सकाळपासून रात्रीपर्यंत सगळी कामं होती आणि मग नीट जेवणही मिळत नव्हतं. तिची प्रकृती खालावली होती. कधी कधी विभोरचा फोन आला की ती भावना त्याच्याशी बोलायला आतुर असायची, पण सासू तिला विभोरशी फक्त दोन मिनिटं बोलू द्यायची आणि मग तिच्यापासून फोन काढून घ्यायची. भावनाचा फोन आधीच सासूकडे होता. विभोरशी बोलण्यासही बंदी होती. ती फक्त दोन मिनिटं सासूबाईंकडे तिची खुशाली सांगायची आणि प्रकरण संपत असे. विभोरने तिच्यावर केलेल्या अत्याचाराची कहाणी तो कधीच ऐकू शकला नाही. विभोरही तिची तब्येत विचारून समाधानी व्हायचा. असेच तीन महिने निघून गेले. तिच्या अशक्तपणामुळे तिला वारंवार चक्कर येत होती, पण सासूबाईला काळजी कुठे होती? मुलाचे उत्पन्न परदेशातून येत होते. सासूने ऐशोआराम वाढवला. भावनाविरुद्ध इतकं विष भावानं आधीच सासूच्या मनात भरून ठेवलं होतं. भावना आपल्या मुलाच्या जन्माने वैतागल्याने दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. जेव्हा भावनाला अशक्तपणामुळे चक्कर येऊ लागली आणि ती गर्भवती झाली, त्यामुळे सासूला वाटले की भावनाला मुलाला मारायचे आहे. म्हणून त्यांनी भावनाला घराबाहेर ढकलले आणि तिच्या वडिलांचे शब्द तिच्या कानात घुमू लागले. लवकरच भावनाला जगाचे वास्तव दिसेल आणि तिच्या चुकीच्या निर्णयाची जाणीव होईल. तिच्या वडिलांनी नातं का नाकारलं हे तिला खरंच समजलं होतं, पण आता पश्चाताप करण्यात अर्थ नव्हता. तिला तिच्या आई वडिलांच्या घरी परत जायचे नव्हते. तिच्या वडिलांनी तिच्यासाठी स्वतःचे घर आधीच बंद केले होते. भावना वैतागून फुटपाथवर बसली आणि रडायला लागली आणि मग तिची प्रकृती बिघडू लागली. तेवढ्यात एका गरीब महिलेने तिच्याकडे पाण्याची बॉ बा बाटली पुढे केली. सुरुवातीला ती खूप घाबरली होती, पण जेव्हा काटे तिच्या घशाला टोचू लागले तेव्हा तिने पाणी प्यायले. मग ती गरीब बाई तिच्याजवळ बसली आणि म्हणाली, चांगली माणसे रात्री येत नाहीत. इथे महिलांशी व्यवहार करणारे पुरुष फिरत असतात. त्यामुळे आता रात्र झाली आहे. माझ्यासोबत ये आणि माझ्या तंबूत रात्र घालव. तुझे गंतव्यस्थान कोणतेही असो, सकाळ होताच निघायचे आहे. ती बाई भावनाच्या आईच्या वयाची बाई होती आणि भावनाला खूप गोड.
त्यामुळे भावनाने होकार दिला आणि ती त्या महिलेसोबत तिच्या झोपडीत गेली. तिला आता दुसरा सहारा नव्हता, त्यामुळे तिचा या बिचारा गरीब बाईवर विश्वास बसला. पण ती झोपडीत येताच जेव्हा भावनाने समोर कॉटवर माणसाला झोपलेले पाहिले तेव्हा ती किंचाळली, कारण तो दुसरा कोणी नसून तिचा नवरा विभोर होता, जो डोळे मिटून पडलेला होता आणि त्याचे हातपाय बँडेजने बांधलेले होते. कपाळावर जखमा होत्या. ती तिथून निघून नवऱ्याजवळ पोहोचली. त्याला हादर हादरवले आणि तो जागा झाला. त्यामुळे समोरची स्त्री पाहून विभोरला खूप आश्चर्य वाटले. भावनाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने काळजीने नवऱ्याकडे पाहिले. तिच्या म्हणण्यानुसार तिचा नवरा परदेशात होता, त्यामुळे तो त्या रात्री या घरात काय करत होता? विभोर उठून बसला आणि भावनाला छातीशी घट्ट मिठी मारली. सर्वप्रथम त्याने भावनाबद्दल विचारले. रडत रडत भावनाने विभोरला सुरुवातीपासून शेवटपर्यंतचे सत्य सांगितले. त्यामुळे विभोरलाही अश्रू अनावर झाले. त्याने भावनाला सांगितले, माझ्या पाठीमागे तुझ्यासोबत असे होईल हे मला माहिती नव्हते. तू नेहमीच माझ्यापासून सत्य लपवले आहेस. म्हणूनच मला कळले नाही की तुझ्यावर कोणते अत्याचार होत आहेत. त्याला खूप लाज वाटली आणि त्याने क्षमा मागितली. पण भावनाला विभोर काय करत आहे हे जाणून घ्यायचे होते आणि मग विभोरने तिला सत्याचा भाग सांगितला, जे ऐकून भावनाला धक्काच बसला. विभोरने सांगितलं की मी नोकरी शोधत होतो. मला कोणतीही नोकरी मिळत नव्हती. मी खूप काळजीत पडलो आणि मग जेव्हा मला तुझ्या गर्भधारणेची बातमी मिळाली आणि तुझ्या औषधासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. त्यामुळे माझा जीव गेला. मी तुमचा खर्च कसा भागवू? तुमची जबाबदारी मी कशी पार पडू? मी प्रेमापोटी तुझ्याशी लग्न केले, पण मला तुला असे वाईट आयुष्य द्यायचे नव्हते. तुला छोट्या छोट्या गोष्टींसाठी हव्यास म्हणून मी इकडे तिकडे भटकत होतो आणि मग मला नोकरी मिळाली, ज्यासाठी मला माझे घर सोडावे लागले. म्हणून मी परदेशाचे निमित्त करून घरापासून दूर या ठिकाणी आलो. त्याने डोके टेकवले आणि सांगितले की ड्रग माफिया ड्रग्ज पुरवठ्यासाठी माझा वापर करतात, म्हणूनच मी घर सोडले आहे, जेणेकरून तुम्हाला त्रास होऊ नये. मी औषध पुरवठ्याचा व्यवसाय सुरू केला आणि पगार म्हणून पैसे घरी पाठवू लागलो. पण दोन दिवसांपूर्वी पोलिसांनी ड्रगच्या अड्ड्यावर छापा टाकला आणि मोठ्या कष्टाने मी तिथून निसटलो. कोणालाही माझ्याबद्दल काहीही कळले नाही याबद्दल तो आभारी होता. पोलिसांनी सगळ्यांना पकडले होते, पण मी निसटलो. पण पळताना मी पहिल्या मजल्यावरून पडलो आणि या कारणांमुळे मला खूप दुखापत झाली. आणि मग ती भिकारीण जिने मला मदत केली आहे मला इथे आणले. मला वाटले की पुनर्प्राप्तीनंतर मला दुसरी नोकरी मिळेल आणि मग सर्व काही ठीक होईल. निसर्गाने आम्हाला पुन्हा एकत्र केले. हे स्थान निश्चित केले आहे आणि आज या स्थानावर पोहोचलो आहे. विभोरबद्दलचे सत्य जाणून भावनाला धक्काच बसला. भावनाने रागाने विचारले, तू असे का केलेस? हे सर्व बेकायदेशीर आहे हे तुला माहीत नाही का? जर पोलिसांनी तुला पकडले असते तर तुला अनेक वर्षे तुरुंगवास भोगावा लागला असता आणि मलाही. आता मी यातून सुटका करू शकले नसते. असे म्हणून भावना रडू लागली. तर विभोरने डोके टेकव टेकले. तो कबूल करत होता, कारण भावनाच्या भविष्यासाठी त्याने हे सर्व केले. परंतु हे सर्व करूनही भावनाचे भविष्य पूर्ण होऊ शकले नाही. त्यांच्या मुलाचा जन्म झाला. दोन दिवसांनी विभोरने वेगळ्या घराची व्यवस्था केली आणि तिथे शिफ्ट झालेत. तर भावना शिकलेली होती, त्यामुळे चांगल्या शाळेत शिकवायला सुरुवात केली. काही मेहनत आणि प्रार्थनेनंतर विभोरला पुन्हा हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉयची नोकरी मिळाली आणि मग दोघे पती पत्नी एकत्र काम करू लागले आणि आपले जीवन आनंदाने जगू लागले. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.